पाचोरा शिवसेनेच्या वतीने एक नगराध्यक्ष सुनीता किशोर पाटील आणि अठ्ठावीस नगरसेवक यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज पाचोरा नगरपालिकेमध्ये आपण आज अतिशय उत्साहामध्ये दाखल केलेले आहेत. मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या पाचोरा शहरवासियांचे, पाचोरातील तमाम शिवसैनिक, माता भगिनी बांधवांचे, मतदार राजांचे मनापासून आभार मानेल, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देईल की लोकांना असं वाटत होतं की हा एकटा आहे आणि हे सगळे एकत्रित आलेले आहे. मला असं वाटतं की या पाचोरा शहरातल्या जनतेने तेच हेरलं की हे सगळेजण एकत्रित येऊन किशोर आप्पाला कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करताय. परंतु आज मला वाटतं पाचोरा शहराने, या मतदार राजांनी हे सिद्ध करून दिलं, स्वामी समर्थांसारखं त्यांनी माझ्या पाठीशी, किशोर आप्पा तू भिवू नकोस, आम्ही सगळी जनता तुझ्या पाठीशी आहेत, हे सिद्ध करून देण्याचं काम आजच्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं. तमाम जनतेने प्रचंड उत्साहामध्ये हार फुलांनी आमचं सगळ्या उमेदवारांचं, माझं शिवसैनिकांचं स्वागत केलं आणि प्रचंड उत्साह त्यांच्या मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर मला या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आज जे चित्र मला दिसलं ते निश्चितपणे एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं.
आप्पासाहेब, विरोधकांनी सांगितलं होतं की अ, पाणी पुरवठ्याचा फार मोठा प्रश्न होता. आजही अ, शहराला आठ दिवसाआड हिवाळ्यामध्ये पाणी मिळत आहे. यावर आपण काय सांगू?
हे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. ऑलरेडी अकरा महिन्यापूर्वी जेव्हा मी विधानसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला, हे किशोरआप्पा मी काय केलं नाही हे सांगण्याची हिंमत आणि ताकद ठेवतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ह्या पाचोरा शहराची पाणी पुरवठा योजना ही दोन हजार सात मध्ये मंजूर झाली आणि दोन हजार सात मध्ये ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस या पाचोरा शहराची जी लोकसंख्या होती ती मला वाटतं तीस पस्तीस हजार लोकसंख्या होती. ती दोन हजार सात मध्ये मंजूर झालेली योजना मी जेव्हा पहिल्या टर्मला आमदार झालो त्यावेळेस खऱ्या अर्थाने दोन हजार सतरा मध्ये तब्बल दहा वर्षांनी तिला कार्यान्वित केली. परंतु त्यावेळेचं पॉप्युलेशन दोन हजार सातचं पॉप्युलेशन दोन हजार सतरा मध्ये त्या पाईपलाईनचं काम चालू झालं, आज दोन हजार पंचवीस आहे. मधल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने या शहराचा विकास झाला, या शहराची वाढ निर्माण झाली, तर आत्ताचं पॉप्युलेशन एक लाख सव्वा लाखाच्या घरात या पाचोरा शहराचं पॉप्युलेशन आहे. तेव्हा पॉप्युलेशन पंचवीस हजार होतं, आज मतदान साठ हजार आहे. एवढा मोठा फरक या मागच्या दहा वर्षामध्ये या पाचोरा शहरामध्ये पडला. आणि म्हणून हे सगळं हेरून आपण आता तब्बल साठ करोड रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली. तिची टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, फिल्ट्रेशन प्लॅनचं काम चालू झालं आणि त्याच केटीवेअर मधून ज्या छोट्या व्याजची मोठी पाईपलाईन होती ती मोठी पाईपलाईन करण्याचं काम आता काम त्या ठिकाणी प्रगती पथावर आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या पाचोरा शहरामध्ये मला वाटतं एक दोन दिवसाआड पाणी यायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही. पण मी याच्यावर थांबलो नाही. माझा मागच्या काळापासून प्रयत्न चालला होता की आपण वाघूर धरणावरून पाईपलाईन आणायची की गिरणा धरणावरून. आम्ही दोघांचा सर्वे केला, दोघांचा डीपीआर तयार केला, परंतु वाघूर धरणावरून पाईपलाईन आणत असताना त्याचा नॅचरल फ्लो येत नव्हता. म्हणून आपण साडेतीनशे करोड रुपयाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला, त्याचा डीपीआर तयार केला आणि आता ते प्रपोजल आपलं नगर विकास मंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आत्ताचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांकडे ते प्रपोजल चाललेलं आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या वर्षभराच्या आत साडेतीनशे करोड रुपयाची योजना ही मंजूर होऊन ट्वेंटी फोर बाय सेवन शुद्ध पाणी, मुबलक पाणी या पाचोरा शहराला मिळेल याची ग्वाही मी या पाचोरा शहरवासियांना देतो. आणि मला खात्री आहे की पाचोरा शहर किशोर आप्पा जे सांगेल त्याला शंभर टक्के मान्यता देते, कारण मी खोटं बोलणारा व्यक्ती नाही. जे माझ्याकडून राहिलेलं आहे ते सत्य सांगण्याची नैतिकता या किशोर आप्पामध्ये आहे आणि या पाचोरा शहराची जनता या किशोर आप्पाला तेवढाच विश्वासात या ठिकाणी घेते.
शेवटचा प्रश्न, आपण अठ्ठावीस नगरसेवकांचे आणि लोकनियुक्त नगरसेवक फॉर्म भरलाय, आपण किती उमेदवार आपले निवडून येतील, काय अपेक्षा आहे?
मी आपल्याला खात्री देतो की हा पा-, ह्या पाचोरा शहर आहे, या पाचोरा शहरातल्या जनतेला कोणी विकत घेण्याच्या फंद्यात पडू नये. ही अतिशय हुशार चाणक्य असलेला हा मतदार राजा आहे. हा विकासाला कायमस्वरूपी साथ देणारा हा पाचोरा शहर मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या तीन तारखेचा जो निकाल असेल तो इतका अभूतपूर्व असेल की त्या ठिकाणी अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड बहुमताने निवडून येतील याचा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे आणि तेवढाच विश्वास माझ्या या पाचोरा शहरातल्या मतदार बंधू भगिनींवर.